आजकाल सोशल मीडियावरती कधी काय viral होईल कधीच सांगता येत नाही. लोक कधी कधी फक्त reels साठी, थोड्याशा व्ह्यूसाठी, थोड्याशा कमेंट्ससाठी आपला जीव धोक्यात घालतात. अशा घटनांचे अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती पाहिले असतील. सध्या अशाच एका व्हिडिओची चर्चा जोरात सुरू आहे. अनेकदा रील व्हिडिओ शूट करत असताना अपघात होत असतात. अशाच एका घटनेत महिलेनं आपला जीव धोक्यात घातलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड असा शेअर केला जात आहे आणि तो थरकाप उडवणार असा आहे. त्या व्हिडिओमध्ये एक महिला reels बनवत असताना तिच्या पदराला आग लागली. हा व्हिडिओ viral झाल्यानंतर हा व्हिडिओ शेअर करताना दावा केला जात आहे की ही महिला केवळ सोशल मीडियावरती व्ह्यूज मिळवण्यासाठी स्वतःचा तिनं जीव धोक्यात घातलेला आहे. तर काही लोकांचं मत आहे की हा टी व्ही मालिका किंवा कार्यक्रमाचा शूटिंग दरम्यानचा व्हिडिओ आहे. सध्या हा सोशल मीडियावरती प्रचंड व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये एका महिलेच्या पदराला आग लागलेली तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. या व्हिडिओबाबत अनेक गोष्टी बोलल्या जात आहेत. कधी केवळ व्ह्यूजसाठी महिला आपला जीव धोक्यात घालत असल्याचा दावा केला जात आहे, पण या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की महिलेच्या पदराला अचानकपणे आग लागलेली आहे. तिचं नशीबच बलवत्तर होतं म्हणून की काय, या महिलेनं मात्र त्या आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे आणि तिचा जीव वाचलेला आहे. तिला जर योग्य मदत मिळाली नसती तर मोठा अनर्थ घडला असता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं? आपल्या पण प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.